तर अशा पद्धतीनं आमचा काल लसूण काढून झालेला आहे आणि आज कांदा काढायचं काम चालू आहे. पण माझा काल लसूण काढत असताना माझ्या काही नातेवाईकांना माहीत झालं की मी लसूण काढतीये. मग त्यांचे मला फोन चालू झाले, तुझा लसूण काढून झाला असला तर आम्हाला एक एक पिंडे पाठवून दे बरं का गं, अगदी लाडानं. हां, तर मला असं म्हणायचंय की जर शेतकऱ्यांना असं वाटावं लागलं, अगदी घरातले नातेवाईक असतील तरी सुद्धा, तर शेतकऱ्यांना कमवायचं काय आणि खायचं काय?
शेतकऱ्याकडून फुकटची अपेक्षा कशाला करायची?
एक्झॅक्टली, बरोबर आहे.
ज्याला लाख लाख रुपये पगार आहे त्यांनी म्हणायचं मग ह्यातले 50,000 तुम्हाला घ्या खर्चायला बाबा, भांडवलाला घ्या.
<laughs> तसं कसं?
उत्पन्न निघलेलं दिसतंय आणि खर्च दिसत नाही, काय काय फुकट आहे का?
हा, मग मला तेच
आणि शेतकऱ्याकडूनच अपेक्षा का फुकटची? हा?
तेच ना.
पेन्शनवाली असत्यात, ही असत्यात, पगारी असत्यात, सगळ्यांना सगळं आहे ना. इथं शेतकऱ्याला काय पेन्शन आहे का?
म्हणजे हा ना, आपलं जगणंच शेतीवर आहे. म्हणजे सध्या आपण पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. मग जर असं लोकांना देत बसलो तर आपण खायचं काय आणि जगायचं कसं? पुढचं भांडवल कसं उभं करायचं आपण सगळं मग? आणि माझेच चार नातेवाईक मागतात असं नाही, माझे नातेवाईक आहेत, ह्यांचे नातेवाईक आहे, माझं फ्रेंड सर्कल आहे, ह्यांचं फ्रेंड सर्कल आहे. असं जर रानातली प्रत्येक गोष्ट वाटायची म्हटलं तर राहणार काय आमच्या हातात मग? म्हणजे हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे आणि सगळ्या शेतकऱ्यांकडून तुम्ही अशा अपेक्षा करणं बंद केलं पाहिजे.
बरोबर आहे.